नमस्कार. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली येथे आज शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये नवीन प्रवेशार्थी विद्यार्थी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री CY होरे सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री VR Pawar sir व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. तसेच इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी मधील सर्व विद्यार्थ्यांना शासनामार्फत मिळालेल्या पाठ्यपुस्तकांचे वितरण मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यावेळी मान्यवरांचे स्वागत ज्येष्ठ शिक्षक श्री VR Pawar sir यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक श्री VR Pawar sir यांनी तर आभार प्रदर्शन श्री TY Jankar sir यांनी मांडले. या प्रसंगी विद्यामंदिरातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. तसेच SSC March 2024च्या परीक्षेत प्रथम 5 यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री CY होरे सर व इयत्ता 10वीचे वर्ग शिक्षक श्री DS Kumbhar sir यांनी त्यांच्या घरी जाऊन पुष्पगुच्छ व पेढे देऊन अभिनंदन करत पुढील शैक्षणिक वाटचालीस संस्थेमार्फत व विद्यालयामार्फत शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा।